नमस्कार. आज आपण एका अशा भावनेबद्दल बोलणार आहोत जी आपल्या सगळ्यांच्याच परिचयाची आहे, दुःख. आपण सगळेच कधी ना कधी हे अनुभवतो, पण याला पूर्णपणे समजून घेणं मात्र खूप कमी जणांना जमतं. तर आज आपण ह्याच शक्तिशाली आणि अनेकदा गैरसमजल्या जाणाऱ्या भावनेचं विश्लेषण करणार आहोत. म्हणजे ही भावना नेमकी येते कुठून आणि आपल्या मनावर इतका खोलवर परिणाम का करते?
वेदनेचा अनुभव किती वैयक्तिक असतो, नाही का? बघा ना, इथे म्हटलंय, काहींना तर फुलंही काट्यासारखं बोचतं. म्हणजे एखादी गोष्ट जी एकासाठी सुंदर आहे तीच दुसऱ्याला टोचू शकते. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते, प्रत्येकाची वेदना ही त्याच्यासाठी 100% खरी असते आणि तिची तीव्रताही प्रत्येकासाठी वेगवेगळी असते.
मग प्रश्न हाच आहे की दुःख नावाची ही भावना नक्की आहे तरी काय? चला जरा खोलात शिरून बघूया. या गुंतागुंतीच्या भावनेचा मागोवा घेऊया आणि समजून घेऊया की जेव्हा आपल्याला त्रास होतो तेव्हा आपल्या आत नेमकं काय घडत असतं.
तर पहिला मुद्दा आहे की दुःख ही एक निष्क्रिय भावना आहे का? आपण सुरुवात करूया आपल्या भाषेपासून. हो, आपण जे शब्द वापरतो त्यातून आपल्या वेदनांकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन कळतो. आता बघा, आपण अनेकदा सहज म्हणून जातो, त्याने मला दुखावलं किंवा मला दुखावलं गेलं. पण गंमत म्हणजे या एका साध्या वाक्यातच एक मोठी गोम दडलेली आहे.
हे बघा, इथे किती सहजपणे फरक दाखवला आहे. जेव्हा आपण म्हणतो तू मला दुखावलंस, तेव्हा आपला सगळा भर समोरच्या व्यक्तीवर असतो, सगळा दोष बाहेरचा असतो आणि नकळतपणे आपण आपल्या भावनांची शक्ती त्या दुसऱ्या व्यक्तीला देऊन टाकतो. पण याउलट जेव्हा आपण म्हणतो मला दुःख होत आहे, तेव्हा काय होतं? तेव्हा आपला भर स्वतःवर येतो, आपण त्या भावनेची जबाबदारी घेतो आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या भावनांची शक्ती आपल्याकडे परत येते. फक्त शब्दांचा खेळ आहे, पण परिणाम खूप मोठा आहे.
मग आता आपण दोषाच्या पलीकडे जाऊया, दुसऱ्यांवर बोट दाखवणं सोडून देऊया आणि आपल्या त्रासाचं खरं मूळ काय आहे ते शोधायला लागूया. जसं कांद्याला पदर असतात, तसे या भावनेचेही आहेत. चला तर मग पहिला थर उघडून बघूया.
आणि तो पहिला थर आहे अपेक्षाभंग. हा शब्द सगळं काही सांगतो. म्हणजे काय, तर अपेक्षेचा भंग होणे. आपल्या मनात काहीतरी आशा असतात, आपण काहीतरी ठरवलेलं असतं, पण जेव्हा वास्तव आपल्या अपेक्षेप्रमाणे घडत नाही तेव्हा जो धक्का बसतो, जी निराशा येते, तोच असतो अपेक्षाभंग. आणि खरं सांगायचं तर हेच आपल्या बहुतांश दुःखाचं मूळ कारण आहे.
यालाच दुसऱ्या शब्दात असं म्हणता येईल, दुःख म्हणजे काय, तर काहीतरी हिरावून घेतल्याची भावना. आपल्याकडून काहीतरी काढून घेतलं गेलं आहे असं वाटणं. ते काहीही असू शकतं, एखादा अपेक्षित परिणाम, एखादी अपेक्षित भावना किंवा एखाद्याकडून अपेक्षित असलेली कृती. जेव्हा हे अपेक्षित काहीतरी मिळत नाही तेव्हाच आपल्याला दुःख होतं.
ठीक आहे, म्हणजे दुःखाचं कारण अपेक्षाभंग आहे. पण मग या अपेक्षा येतात कुठून? या अपेक्षांच्या खाली आणखी काय दडलंय? चला अजून एक थर उघडून बघूया, अजून थोडं खोल जाऊया. कारण बघा, आपल्या अपेक्षा काही उगाचच हवेतून तयार होत नाहीत. त्यांचं मूळ खूप खोलवर असतं. त्या आपल्या आतून आलेल्या असतात आणि त्या अधिक मूलभूत, अधिक महत्त्वाच्या गोष्टींशी जोडलेल्या असतात.
आणि त्या मूलभूत गरजा म्हणजे प्रेम, आदर, आपल्याला कोणीतरी समजून घ्यावं ही भावना म्हणजे स्वीकृती, सुरक्षिता, आपुलकी, या सगळ्या आपल्या मानवी गरजा आहेत. आपल्या ज्या अपेक्षा असतात ना, त्या खरं तर या गरजांचं बाह्य रूप असतात. आणि म्हणूनच जेव्हा एखादी अपेक्षा तुटते तेव्हा ती इतकी खोलवर लागते, कारण तो घाव अपेक्षेवर नसतो, तो थेट आपल्या या मूलभूत गरजांवर होतो.
मग प्रश्न असा येतो की या गरजा व्यक्त करणं इतकं अवघड का जातं आपल्याला? यातच तर खरा विरोधाभास दडला आहे. कारण बघा, जेव्हा आपण आपल्या या गरजा व्यक्त करतो तेव्हा आपण एका अर्थाने स्वतःला असुरक्षित करतो. आपल्या आनंदाची चावी आपण दुसऱ्याच्या हातात देत असतो आणि हे खूप भीतीदायक असू शकतं, नाही का? कारण समोरची व्यक्ती त्या चावीचा कसा वापर करेल याची काहीच खात्री नसते.
आणि हे सगळं आपल्याला दुःखाच्या समीकरणातल्या सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे घेऊन येतं. तो केंद्रबिंदू, तो म्हणजे मी, म्हणजे आपण स्वतः.
आता हे समजून घेण्यासाठी एक साधं सोपं उदाहरण बघूया. समजा रस्त्यावरच्या केळीच्या सालीवरून कुणीतरी घसरून पडलं. आता विचार करा, जी व्यक्ती पडली तिला काय वाटेल? लाज वाटेल, वेदना होतील, राग येईल. बरं, ज्याने ती साल फेकली होती त्याला कदाचित अपराधी वाटेल किंवा गंमत वाटेल किंवा काहीच वाटणार नाही. आणि जो तिसरा माणूस हे सगळं बघतोय त्याला धक्का बसेल किंवा हसू येईल. आता बघा, घटना एकच आहे, पण प्रत्येकाची प्रतिक्रिया, प्रत्येकाची भावना किती वेगळी आहे. यावरून काय सिद्ध होतं? तर मूळ कारण घटना नसते, तर त्या घटनेकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन असतो.
आणि हेच आपल्याला अंतिम सत्याकडे घेऊन येतं की माझ्या दुःखाचं कारण मीच आहे. याचा अर्थ असा नाही की स्वतःला दोष द्यायचा नाही. याचा अर्थ आहे की आपल्या भावनिक प्रतिक्रियेची अंतिम जबाबदारी ही आपल्या स्वतःच्या दृष्टिकोनावर आणि आपल्या अनुभवांवर अवलंबून असते. हजारो वर्षांपूर्वी गौतम बुद्धांनी हेच तर सांगितलं होतं.
एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी, जसे आपल्या बोटांचे ठसे वेगवेगळे असतात, तसाच प्रत्येकाचा एक भावनिक ठसासुद्धा वेगळा असतो, अगदी युनिक. म्हणूनच कधीही आपल्या वेदनांची दुसऱ्यांच्या वेदनांशी तुलना करणं व्यर्थ आहे. एवढ्याशा गोष्टीवरून काय रडतोस असं म्हणणं सोपं आहे, पण कोणाला कोणत्या गोष्टीचा किती त्रास होईल हे आपण ठरवू शकत नाही. इतरांना काय वाटतं याने फरक पडत नाही. आपली वेदना आपल्यासाठी नेहमीच खरी आणि महत्त्वाची असते.
चला, आत्तापर्यंत आपण दुःखाचं कारण काय आहे हे समजून घेतलं आणि हे समजणं हीच पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी आहे. पण आता पुढचा प्रश्न, या वेदनेचं करायचं काय? या वेदनेला आपल्या विकासासाठी, आपल्या वाढीसाठी एका शक्तीमध्ये कसा बदलायचं ते पाहूया.
बघा, भावनिक वेदनेवर काम करणं म्हणजे फक्त ते दुःख थांबवणं एवढंच नाहीये. कारण इथे म्हटल्याप्रमाणे उपचार म्हणजे फक्त जखम कुरवाळणं नाही. फक्त जखमेकडे बघत बसल्याने ती भरणार नाही. खरं ध्येय त्याहून खूप मोठं आहे.
ते ध्येय आहे अधिक मजबूत व्रण तयार करणं. व्रण म्हणजे काय? जखम भरल्यावर उरलेली खूण. पण ती खूण आपल्याला त्या वेदनेची आठवण करून देण्यासाठी नसते, तर आपण त्यातून कसे बाहेर आलो याची आठवण करून देण्यासाठी असते. खरी हिलिंग म्हणजे ती जखम आपल्या सामर्थ्याचा भाग बनते. हे आपल्याला अधिक लवचिक, अधिक कणखर बनवतं आणि भविष्यात अशा परिस्थितीत कसं वागायचं यासाठी आपल्याला तयार करतं.
आणि हा उपचाराचा प्रवास तीन टप्प्यांतून जातो. पहिला टप्पा आहे पीडित किंवा विक्टिम, जिथे आपण फक्त माझ्यासोबतच असं का झालं हा विचार करत राहतो. दुसरा टप्पा आहे उत्तरजीवी म्हणजे सर्व्हायवर, जिथे आपण म्हणतो, हो, माझ्यासोबत वाईट झालं, पण मी त्यातून बाहेर पडलो. आणि तिसरा सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आहे समृद्ध होणारा म्हणजे थ्रायवर, जिथे आपण विचारतो, या अनुभवातून मी काय शिकलो, आणि त्या वेदनेचाच आपल्या वाढीसाठी इंधन म्हणून वापर करतो. हा प्रवास आहे पीडित होण्यापासून ते समृद्ध होण्यापर्यंतचा.
तर मग हा बदल करायचा कसा? यासाठी या चार सोप्या पायऱ्या आहेत. पहिलं, वेदना स्वीकारा. मान्य करा की त्रास होतोय, दुःख होतंय, त्याला जज करू नका. दुसरं, आत्मपरीक्षण करा. स्वतःला विचारा की माझी कोणती अपेक्षा किंवा गरज पूर्ण झाली नाही. तिसरं, जबाबदारी घ्या. आपल्या भावनिक प्रतिक्रियेची मालकी स्वीकारा. मला राग आला आहे, मला दुःख होत आहे असं म्हणा. आणि चौथं, वाढीचा पर्याय निवडा. या अनुभवातून जे काही शिकायला मिळालं त्याचा वापर आपला दृष्टिकोन किंवा आपली कृती बदलण्यासाठी करा. ही एक स्पष्ट आणि कृतिशील प्रक्रिया आहे.
तर मग पुढच्या वेळी जेव्हा मन दुखावेल तेव्हा त्याकडे एक हल्ला म्हणून बघू नका, त्याकडे एक संदेश म्हणून बघा. आपल्या आतून आलेला एक सिग्नल. आणि स्वतःला एक प्रश्न विचारा, ही वेदना मला काय शिकवण्याचा प्रयत्न करत आहे? कारण प्रत्येक वेदना ही एक शिक्षक असू शकते, फक्त आपण तिचं ऐकण्याची तयारी ठेवली पाहिजे.